तेव्हा गांधीजींनी जमनालाल बजाजांना हे सांगितलं की माझ्या कुटीवर 100 रुपयापेक्षा एकही पैसा जास्त खर्च करायचा नाही. तो 100 रुपयात ती कुटी बांधली. मी तुम्हाला सांगतो, मी त्या कुटीसमोर पहिल्यांदा जेव्हा उभा राहिलो तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आलं की या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची राजधानी ही एवढी या झोपडीत. नमस्कार केला आणि निघालो. त्यानंतर मुंबईला जेव्हा गेलो तेव्हा अलीकडेच गेलो, मंत्रालयातून निघून टॅक्सीवाल्याला म्हणालो की मला ते अँटीला दाखव बरं. अँटीला म्हणजे अंबानीचा बंगला. तो बंगला पाहिल्यानंतर मी टॅक्सीवाल्याला म्हटलं ताबडतोब गाडी वळव. बापूंची कुटी पाहिल्यानंतर जे मनात आलं ते अँटीला पाहिल्यानंतर नाही आलं. श्रीमंती, पैसा, प्रगती, विकास आपल्याला मोठं बनवू शकते, आपल्याला समाधानी बनवू शकते याची खात्री नाही. मी आदिवासींचे समुदाय असे पाहिले आहेत, अर्धपोटी असतात, अर्धवस्त्रे असतात, त्यांची मुलं अंगावर वस्त्र नसलेली असतात, रस्त्यावर झाडाच्या खाली अशी टाकलेली असतात, तोंडावर माशा बसलेल्या असतात, पण पोरं हसत असतात. माणसांनी हसत राहणं, प्रसन्न राहणं हे समाधानाचं चिन्ह आहे. आता कोण असं म्हणालं की लाडकी डेक्कन क्वीन. आजकाल भानगड अशी झाली आहे की मंत्री, पुढारी, आमदार, खासदार कोणाचंही नाव लिहायचं झालं की आमचे लाडके. अरे मोदी लाडका कसा झाला? आणि फडणवीस वगैरे हे लाडके केव्हापासून झाले चंद्रपूरच्या लोकांचे? किंवा इथले सुद्धा अनेक पुढारी लाडके झाले. मला हा लाडका शब्द अलीकडे लाडावणारा या अर्थानंच घ्यावा असा वाटू लागलाय. आणि लाडके म्हणणारे लोक जे आहेत हे बहुतेक झेंडेकरी असतात, झेंडेकरी असतात.
त्यामुळं या शब्दांकडे जरा फार काळजीपूर्वक पाहिलं पाहिजे. या पुस्तकाच्या नावाचा उल्लेख करताना संजोरी म्हणतो. संजोरी म्हणजे चुरण्याच्या शेवटी होणारं मटणाचं जेवण. मटणाचं जेवण या देशात काही दिवस चालू राहील अशी आश्वासनं आता आपण आपल्या केंद्र सरकारकडे मागितली पाहिजेत. अजूनपर्यंत या देशातल्या सरकारला हे ठाऊक नाही की या देशातले 84% लोक हिंदू, 84% हिंदू मांसाहारी आहेत. मुसलमानांची गोष्ट वेगळी आहे, पण तुम्ही म्हणता ना 84% लोक मांसाहारी आहेत. त्यामुळं ही संजोरी त्याही अर्थानं टिकावी अशी माझी शुभेच्छा आहे. मित्र हो, मी परदेशातले आदिवासीही पाहिलेले आहेत. आपल्या देशातले आदिवासी तर सगळेच पाहिले. अगदी नंदुरबारपासून मेळघाटपर्यंत, यवतमाळ जिल्ह्यातल्या आदिवासींपासून गडचिरोलीतल्या आणि सिरोंचाच्या आदिवासीपर्यंत, पुढे छत्तीसगड, पुढे ओरिसा, बंगाल, तिकडे मेघालयमध्ये खासी, जयंतिया, मणिपूरमध्ये मैती, कुकी या आदिवासींमध्ये मी राहिलेलो आहे. मी यांच्यावर लिहिलेलं आहे. मला ही माणसं दरिद्री दिसली, गरीब दिसली, कष्टकरी दिसली, घाम गाळणारी दिसली, सरकारला शिव्या देणारी दिसली, पण दुःखी, खिन्न, निराश अशी कुठेही दिसली नाही. हे जग आमचं आहे, आम्ही आदिवासी आहोत. आता या ठिकाणी खरा शब्द समजून घ्या ना, आदिवास हा हक्क आहे, वनवास ही शिक्षा आहे. आदिवास म्हणजे आम्ही आधीचे मालक आहोत या देशाचे. हा आदिवासी या शब्दाचा अर्थ आहे. जे या आदिवासींना वनवासी म्हणतात ना, त्यांनाच खरोखर शिक्षा झाली पाहिजे. का म्हणतात? गांधींनी एखादा चांगला शब्द वापरला की आम्ही वेगळा शब्द वापरलाच पाहिजे किंवा उलट शब्द वापरलाच पाहिजे, असा आहे का? ईश्वर अल्लाह तेरो नाम हे भजन गाळलं नाही.